नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू. तर त्याच्यासाठी मी ह्याच वाटीनं 4 वाट्या बेसन घेतलं आणि 4 वाट्या मी पिठी साखर घेतलेली आहे आणि हे त्याच वाटीनं मी 2 वाट्या तूप घेणार आहे. तर कारण मी आता सध्या एकच वाटी तूप घेतलं आहे, जसं लागेल तसं मी त्याच्यामध्ये तूप ॲड करणार आहे. तर जवळपास मग 2 वाट्या आपल्याला तूप लागणार आहे. घेताना आपण 2च वाट्या तूप घ्यायचं. आणि मी आता एक कढई ठेवली गॅसवरती. कढई नेहमी अशी थोडीशी जाड बुडायची कढई घ्यायची, कारण की ते म्हणजे खाली पण नाही चिटकलं गेलं पाहिजे. थोडंसं असं त्याचं जाड बुड पाहिजे कढईचं, जाडच भांडं घ्यायचं. हे पीठ जेव्हा आपल्याला भाजून घ्यायचं असतं बेसन तेव्हा. आणि आता हे असं थोडं थोडं करून भाजून घ्यायचं आणि मंद आचेवरच भाजायचं. गॅस कमीच आचेवरती राहू द्यायचा, फुल गॅस करून नाही भाजायचं, कमी गॅसवरच भाजायचं त्याला. असं छान भाजलं जातं ना तेव्हा म्हणजे पूर्ण आपल्या घरामध्ये सुगंध दरवळतो त्याचाच. म्हणजे असं खमंग भाजू द्यायचं, म्हणजे लगेच असं लय लाल पण नाही होऊ द्यायचं, पण मंद आचेवर त्याला सारखं असं हलवत राहायचं, नाहीतर नाही हलवलं ना लगेच ते खाली लागतं. हे बघा, असं थोडं थोडं तूप टाकत मी ॲड करत गेले त्याच्यात आणि असं चांगलं त्याला असं तूप सुटेपर्यंत त्याला परतू द्यायचं. हे बघा, असं छान असं परतलं गेलं आणि ते परतत आलं ना तर ऑटोमॅटिकच त्याला ते तूप सोडतं. पण त्याला सारखं असं हलवत राहावं लागतं. हे बघा, आपलं आता छानपैकी असं हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि आता याला थंड व्हायला ठेवायचं, असं थंड होऊ द्यायचं. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये टाकलं, कारण की ते भांडं छोटं झालं होतं. आणि ही जी साखर आहे ही साखर त्याच्यामध्ये टाकायची, पिठी साखर आहे ती अशी थोडी थोडी टाकून त्याच्यामध्ये अशी हलवत ॲड करायची आणि थंड होऊ द्यायचं. नाहीतर गरम याच्यात जर तुम्ही साखर टाकली तर मग ती साखर पातळ होती, त्याच्यामुळे हे पीठ थोडं थंड होऊ द्यायचं आणि थंड पिठामध्येच अशी मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित याला असं मिक्स करून घ्यायचं, गाठी नाही बनवून द्यायच्या, पूर्ण गाठी ते फोडायच्या, त्याच्या गाठी फोडून त्याला बनवून घ्यायचं. असं व्यवस्थित अशा याच्या गाठी ना गाठी नाही राहू द्यायच्या, सगळं मिक्स करायचं ते. आणि त्याच्यात थोडीशी इलायची टाकते, इलायची पावडर टाकायची.
हे बघा, असं चांगलं मिश्रण असं एकजीव असं मिश्रण मिक्स करून घेतलं आहे मी सगळं. आणि आता हे मोदकचा साचा आहे, मी त्याला थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे मोदकच्या साच्यामध्ये पण छान होतात. तर याच्यामध्ये असं आता मी भरते ते सारण केलेलं आपण. पूर्ण याच्यात असं पॅक भरून घ्यायचं इथे, असं पोकळ नाही ठेवायचं त्याला. पूर्ण याच्यामध्ये असं पॅक भरायचं व्यवस्थित त्याला. हे बघा, असं व्यवस्थित भरून घ्यायचं. आणि आता याला असं अलगद असं ताटामध्ये खोलून घ्यायचं, हे व्यवस्थित खोलायचं त्याला असं, नाही तर कारण कसं हा म्हणजे आपला याचा जर लाडू असेल ना चाचणीचा तर तो एकदम व्यवस्थित होतो. पण हा म्हणजे आपण हे पिठी साखर आणि ते टाकलेला असतो ना, तर म्हणजे एवढी फिनिशिंग येत नाही याला, पण असा छान होतोय हा पण. हे बघा, असे पण तुम्ही साच्याच्या साहाय्याने पण करू शकता. साच्याची जर नसेल हे होत तर तुम्ही असे गोल पण करू शकता. मी आता याचे असे पूर्ण असे गोलच लाडू बनवून घेतले. हे बघा, असे व्यवस्थित बनवून घ्यायचं त्याला आणि लगेच बनल्या जाता, म्हणजे असे काही एवढे हे नाही जाते, बांधायला पण सोपे आहे. हे बघा, मी आता सगळे लाडू आता असे बांधून घेत आहे. म्हणजे मी माप घेतलं आहे वाटीना, पण जवळपास समज अर्धा किलो असं असतं नाही, अर्धा किलोच्या वजनानं जर घेतलं तर अर्धा किलो, पण असं केव्हा पण असं वाटीना यांनाच माप घ्यायचं, म्हणजे एकदम परफेक्ट बनतात ते लाडू. खायला पण चविष्ट लागतात. हे बघा, आता मी सगळे लाडू असे बनवून घेतले, हे असे लाडू बनवून घेतले आणि त्याला वरतून बदामाचे मी असे काप लावले. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.